नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या महत्त्वाच्या जी आरबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा जी आर खास करून भारतीय सैन्य दलातील जवान, सशस्त्र दलातील अधिकारी, माजी सैनिक आणि युद्धात किंवा लष्करी कारवाईत वीरमरण आलेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा शासन परिपत्रक महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तर नियम बारा आणि पूर्वीचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार व दोन हजार अठराचे शासन निर्णय यावर आधारित आहेत. तर मुख्य निर्णय काय आहे? जर भारतीय सैन्य दलात सेवा करणारा सशस्त्र दलातील जवान किंवा अधिकारी, माजी सैनिक कोणत्याही युद्धात किंवा युद्धजन्य परिस्थितीत किंवा लष्करी कारवाई दरम्यान वीरमरण आले तर अशा जवानांच्या विधवा पत्नीस किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना निःशुल्क म्हणजे मोफत शासकीय जमीन प्रदान करण्यात येईल. तर यासाठी अर्ज कुठे करायचा? तर अर्जदाराने आपल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करावा. जर त्या जिल्ह्यात जमीन उपलब्ध नसेल तर प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात येईल. विभागीय आयुक्त उपलब्धतेनुसार विभागात जमीन उपलब्ध करून देतील. नंतर जमीन वाटपाची मर्यादा पाहूया. तर दोन हजार अठराच्या अधि अधिसूचनेनुसार महाराष्ट्र जमीन महसूल नियमांमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. जमीन वाटपाची मर्यादा नियम बारामध्ये दिलेल्या तरतुदीनुसारच राहील. पूर्वीच्या वेगवेगळ्या सूचनांमध्ये बदल करून आता स्पष्टपणे नियम बारा लागू राहील. तर मित्रांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. नंतर महत्त्वाचे मुद्दे पाहूया. तर वीरमरण आलेल्या जवानांच्या कुटुंबाला जमीन, विधवा पत्नी किंवा कायदेशीर वारस पात्र, अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात. जिल्ह्यात जमीन नसल्यास विभागीय आयुक्त निर्णय घेतील. नियम बारानुसार जमीन वाटप मर्यादा लागू. तर हा निर्णय सैनिकांच्या कुटुंबियांना आधार देणारा आणि सन्मान देणारा आहे. राज्य शासनाकडून हा एक महत्त्वाचा आणि सकारात्मक निर्णय आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.